Hi again. मला एक अ, अजून एक ॲड करायचं आहे की गाईज, तुम्हाला माहिती आहे जसं की मी आता अ, जे माझा जो मिशन आहे की I want to make Maharashtrian people you know financial free as early as possible. तर and specific specifically I selected a Marathi language for that. तर मी जसं मराठी लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे just to help Marathi people so that they can become an financial freedom early in their life. Sir, तसंच मी जर हेल्पिंग हँड करतोय तर I know की आपल्या जो महाराष्ट्रामध्ये पब्लिकला फायनान्सचं नॉलेज फार कमी आहे, राईट आहे. तर मला अं, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की त्या माणसाचा फायनान्स प्रॉब्लेम चांगले सॉल्व्ह झाले पाहिजे, त्यांनी त्यांची लाईफ जगले पाहिजे, तर तुम्ही मी जी लिंक शेअर केली आहे तर तुम्ही पण शेअर करा, तुमचे जे नियर अँड डिअर त्या लोकांना शेअर करा आणि tell them to join this webinar. At least ते there is no way तुम्हाला जॉईन करायला तुमचा काय लॉस नाही आहे. तुम्ही जॉईन करा, let see how how it works, right? तर त्या लोकांना मी लिंक शेअर केलेलीच आहे अं, मी याच्यामध्ये. तर तुम्ही तुमचे जे नियर अँड डिअर असतील त्यांना शेअर करा आणि त्यांना जॉईन करायला सांगा. मे बी तुम्ही कोणाला तरी हेल्प करताय, राईट? जसं the way I am helping others, you can become a part of my community and you can help as well. ठीक आहे. तर हेल्पिंग is all about, ठीक आहे. So become a part of my community and become a part of my mission. तर आपण बोलतात ना, लोकांना जेवढा लोकांचा सक्सेस is our success. ठीक आहे. Don't be selfish and help other. So thank you.